लिंब ग्रामस्थ यांच्या वतीने यावर्षीपासून सुरू करण्यात आलेल्या बाबाराजे केसरी दोन हजार पंचवीस या बैलगाडा शर्यत स्पर्धेमध्ये पहिल्याच वर्षी चारशे पन्नास बैलगाडा स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेत अंतिम फेरीत बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबी आणि लक्षा ग्रुप बावधन यांच्यात झालेल्या लक्षवेधी लढतीत बापूसाहेब भाडळी वाघोली कळंबी यांची बैलजोडीने प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावले. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील या स्पर्धेला उपस्थिती लावली.
यांच्याकडे बबलू तात्याला पाचशेचा इनाम आहे आणि समाज करताना
सगळं हे केलं त्याबद्दल त्यांचा सत्कार बाबाराजे यांच्या हस्ते होत आहे.
या ठिकाणी बकासूर प्रेमी साबरेवाडी यांच्याकडे बबलू तात्याला पाचशेचा इनाम आहे आणि समाज करताना.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.